लिटल चॅम्प्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं शिवजन्मोत्सव व शिवराज्याभिषेक उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांचे नाट्य व नृत्य सादरीकरण आकर्षण ठरले. dharangaon तालुक्यातील पिंपरी खुर्द येथील लिटिल चॅम्प्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं छत्रपती shivaji maharaj शिवजन्मोत्सव व शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. पिंपरी खुर्द, मुसळी व चिंचपुरा इथं विद्यार्थ्यांनी सादर केलेले नृत्य आणि नाट्य या विषयावर कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. या निमित्तानं शाळेच्या विद्यार्थ्यांनी shivcharitra वर आधारित उत्कृष्ट नाटिका व नृत्य सादर करून उपस्थित प्रेक्षकांची मनं जिंकली. विद्यार्थ्यांनी shivaji maharaj व अफजल खान वधाचा देखावा हुबेहूब सादर केला. shivaji maharaj अफजल खानाच्या भेटीला जात असताना त्यानं केलेल्या गनिमी काव्याचा देखावा उत्कृष्ट सादर करण्यात आला. शिवरायांनी कशा प्रकारे रणनीती आखून अफजल खानाचा पराभव केला हे प्रभावी अभिनयाद्वारे दाखवण्यात आले. या दृश्यानं उपस्थित प्रेक्षकांना भारावून टाकले आणि माता भगिनींच्या डोळ्यात अश्रू तरळले. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य प्रतापराव पाटील, मुसळीच्या सरपंच सुरेखा सुरेश गुंजाळ, आनंद पब्लिकेशनचे संचालक जितेंद्र कोठारी, अनिल भाऊ पाटील, माजी सभापती मुकुंद नन्नवरे, चिंचपुराचे सरपंच कैलास भाऊ पाटील, गावातील ज्येष्ठ नागरिक नामदेव दादा, पोलीस पाटील किरण भाऊ, सुरेश बडगुजर सर तसेच पिंपरी नगरीचे समस्त युवा मंडळी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी लिटिल चॅम्प्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका शुभांगी बडगुजर, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व पालकवर्ग यांनी परिश्रम घेतले.
बारा झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जीता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद.
शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकेलाला, पोटामंदी बिचवा ढकेलाला. वाघनं खालचा मारा केला, वाघनं खालचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा गेला खानाचा कोटा बाहेर. बाहेर आला जी, बाहेर आला जी.
महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर. महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली मुरडला जातो. अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार, मंदिरांची तोडफोड, स्त्रियांची. जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो. अशा वेळी साधू संत, लहान थोर, लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतो. अरे जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, तुळजापूरच्या भवानी आई, दार उघड, दार उघड आई, दार उघड. बालवयापासूनच शिवबांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली, ज्यामधून धर्म अधर्म, सत्य असत्य, न्याय अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला. तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार. एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही, त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावान मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, यसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी जेधे आणि अशा अनेक सवंगड्यासमवेत शिवबांनी शपथ घेतली. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
नमः शिवाय.